Banganga talav इथल्या ऐतिहासिक वारसा नुकसानीचं प्रकरण होतं आणि नुकसान करणाऱ्या कंत्राटदारावरती आता गुन्हा दाखल झालाय. बाणगंगा तलावाची डागडुजी कामाच्या वेळेला पायऱ्यांवरती बुलडोझर चालवण्यात आलेला होता. ऐतिहासिक आणि आध्यात्मिक महत्त्व असलेल्या स्थळाचं नुकसान केल्यामुळे या विरोधामध्ये गुन्ह्याची नोंद झाली होती. पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या आदेशाच्या नंतर ही आता कारवाई करण्यात आलेली आहे. याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ओम, काय नेमकं प्रकरण आहे, कधी झालेलं होतं हे सगळं कारवाईचं प्रकरण आणि आता नेमका गुन्हा दाखल झाल्याचं कळतंय?
यामिनी, दक्षिण मुंबईतील बाणगंगा तलावाच्या एकंदर पुनर्विकासाचं काम सुरू आहे आणि या वेळेला जे काही स्थानिक परिसरामध्ये काम सुरू होतं त्यावेळेला या कामाच्या दरम्यान या तलावाच्या ज्या पायऱ्या आहेत त्यांवरती बुलडोजर चुकून चालवण्यात आला अशा प्रकारची घटना घडली होती. हा बुलडोजर चुकीच्या पद्धतीने आणि अनावधानाने चालवण्यात आला अशा प्रकारची माहिती कंत्राटदाराकडून देण्यात आली होती.
हम्म
मात्र या सगळ्या संदर्भात स्थानिक आमदार आणि पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांनी प्रशासनाकडे तक्रार केली आणि त्यांच्या आदेशानंतर मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसळकर यांच्या निर्देशानंतर जे कंत्राटदार आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली आहे. बाणगंगा तलावाचं खूप ऐतिहासिक असं महत्व आहे.
हम्म
प्रभू श्रीरामचंद्राच्या एकंदर काळातील या तलावाच्या संदर्भात अनेक संदर्भ दिले जातात, त्यामुळे अशा प्रकारच्या ऐतिहासिक आणि धार्मिक महत्व असलेल्या स्थळाचं नुकसान केल्याबद्दल कंत्राटदारावरती मुंबई पोलिसांच्या वतीनं गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे.
हम्म
यामिनी.
अगदी धन्यवाद ओम या माहितीसाठी.